जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील सोनखांब आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांची निर्माण केलेल्या उपकरणाची निवड राष्ट्रीय स्तरावर करण्यात आली आहे. यामुळे मुलांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. सोनखांब आश्रमशाळेच्या इयत्ता 9वी शिकणारा विद्यार्थी जोसेफ दिलीप नाईक यांनी फार्मसी सेफ्टी शील्ड म्हणजे शेतकऱ्यांना सुरक्षा प्रदान करणारे उपकरण याची निर्मिती केली आहे. या उपकरणामुळे जंगली हिंस्र प्राण्यापासून सर्पदंश तसेच कीटकनाशकेच्या संपर्कामुळे होणारे नुकसान यातून संरक्षण मिळते. याला एक स्मार्ट सुरक्षा प्रणाली विकसित करणे असे म्हणतात. या उपकरणाद्वारे शेतकऱ्यांच्या गळ्यात एक बेल्ट बसवला जातो व त्याचे खांद्यावरून कमरेला बांधलेल्या उपकरणात जोडणी राहते. जंगली हिंस्र प्राण्यांनी हल्ला केल्यास 320 व्होल्टचा झटका हिंसक प्राण्याला लागू शकतो, ज्यामुळे तो शेतकऱ्याला सोडून पळून जातो. त्यामुळे शेतकऱ्यांचा जीव वाचतो आणि शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत चालना मिळते. तसेच शेतकऱ्याला यातून रात्रीच्या वेळेस बॅटरीचा उपयोग होऊ शकतो व मनोरंजनासाठी संगीत ऐकू शकतो. अशा प्रकारे हे उपकरण आहे. हे उपकरण तयार करण्यासाठी फक्त 140 रुपये खर्च आल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले आहे. हे उपकरण 2024-25 शैक्षणिक सत्रातील 52वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीत मांडण्यात आले होते. त्या त्या उपकरणाला पहिले पारितोषिक मिळाले होते. त्यामुळे आता या उपकरणाची राष्ट्रीय स्तरावर निवड करण्यात आली आहे.
मी जोसेफ नाईक, इयत्ता 9वी. माझ्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा सोनखांब. माझ्या या उपकरणाचे नाव फार्मर सेफ्टी शील्ड, शेतकऱ्यांचे सुरक्षा कवच. या उपकरणाचे वैशिष्ट्य: जंगली प्राण्यांपासून, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे. हे उपकरण बनवण्यासाठी आम्ही ही बोर्डची बॉडी आहे, हे LED light, तसेच याच्यामध्ये 2 लिथियम आयर्न बॅटरी आहे आणि एक डायनेमो मोटर आहे. हे म्युझिक सिस्टम आहे आणि हे बेल्ट. हे उपकरण बनवण्यासाठी आम्ही या साहित्याचा उपयोग केला आणि हे उपकरण आम्ही यासाठी बनवलं आहे की कोणते पण प्राणी आपल्यावर हल्ला करतात, त्याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळायला पाहिजे. त्यामुळे आम्ही हे उपकरण बनवलं आहे आणि हे उपकरण आम्ही शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, वन कर्मचाऱ्यांसाठी बनवलं आहे. त्यामुळे हे उपकरण आता राष्ट्रीय स्तरावर हे उपकरण पोहोचलेलं आहे.
बनवण्यासाठी आम्हाला फक्त 140 रुपयाचा खर्च आलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश खर्डे, सोनखांब आश्रमशाळेचा शिक्षक. हा माझा विद्यार्थी जोसेफ फिलिप नाईक. आम्हाला एके दिवशी म्हणजे आश्रमशाळेची बातमी भेटली होती. तिथून त्याने एका बिबट्याने विद्यार्थ्याला उचलून नेलं होतं आणि ही चर्चा मी वर्गामध्ये केली आणि जोसेफने ही आयडिया रिकवर केली आणि त्याच्यानंतर आम्ही की नाही हे सगळं जे भंगारामधून हे गोळा केलं आणि त्याच्यानंतर कडे हा शेतकरी shield, farmer shield, safety shield belt तयार करून घेतला. आणि याच्यामध्ये जे लिथियम आयन बॅटरी वगैरे आहे ती आपण हाताने चार्ज करतो आणि त्याच्यानंतर चार्ज झाल्यानंतर की नाही हा बेल्ट वर्क करतो आणि याच्या थ्रू आपण की नाही शेतकऱ्याला मनोरंजनासाठी की नाही हे एक ब्लूटूथ मॉडेल लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर की नाही एक लाईटची सोय वगैरे केलेली आहे, तर त्याला रात्री वगैरे लाईट वगैरे वापरू शकतो आणि कोणत्याही हिंस्र प्राण्यापासून त्याला की नाही सुरक्षा होते, त्यासाठी हा बेल्ट आहे. आणि या बेल्टने त्या शेतकऱ्याला काही नुकसान होत नाही, त्याला काही धोका पोहोचत नाही, पण प्राण्यांपासून सुरक्षा मिळते.
भिल्ल सेवा मंडळ Nandurbar संचलित अनुदानित आश्रमशाळा सोनखांब येथील विद्यार्थी जोसेफ फिलिप नाईक याने बनवलेल्या फार्मर्स सेफ्टी शील्ड या उपकरणास राज्यस्तरावरून प्रथम क्रमांक मिळून आता सदर उपकरण हे राष्ट्रीय स्तरावर गेलेलं आहे. Nandurbar जिल्ह्यासाठी, आदिवासी विकास विभागासाठी आणि पश्चिम खानदेश जिल्हा सेवा मंडळाच्या अनुदानित आश्रमशाळा सोनखांब याच्यासाठी निश्चितच ही भूषणावह बाब आहे. जोसेफचं मी आदिवासी विकास विभागाकडून खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्याला मार्गदर्शन करणारे त्याचे मार्गदर्शक शिक्षक खर्डे सर आणि त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष श्री सुहासजी नटावदकर यांचं देखील मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि जोसेफला पुढील उच्च शिक्षणासाठी जी काही मदत लागेल ती आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून करण्याचं मी या ठिकाणी जाहीर करत आहे. जोसेफला उच्च शिक्षणासाठी अगदी परदेशात जरी जायचं असेल तरी त्याला परदेश शिष्यवृत्ती देखील मिळवून देण्यासाठी आदिवासी विकास विभाग हा कटिबद्ध आहे. पुन्हा एक.